वर्ष संपत आहे. दोन हजार पंचवीस आता इतिहासात लोप पावत चालले आहे. सरत्या वर्षाला निरोप देत येणाऱ्या नव्या वर्षाच्या स्वागतासाठी दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या रविवारी आम्ही एका पवित्र स्थळी भेट दिली. ते स्थळ म्हणजेच उमरेड विधानसभा क्षेत्रातील स्वयंभू महादेव देवस्थान, श्री क्षेत्र आभोरा. या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. गुलाबी थंडीतही भक्तांच्या ओठांवर एकच आवाज ऐकू येत होता, तो म्हणजे हर हर महादेव. रविवारी सुट्टीचा दिवस आणि महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी जमली होती. फक्त नागपूर जिल्ह्यातूनच नाही, तर संपूर्ण विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनही लोक इथे येत होती. श्री क्षेत्र आभोरा हे देवस्थान केवळ मंदिर नाही, तर श्रद्धेचं केंद्र आहे. इथे येणारा प्रत्येक भाविक दुःख, वेदना, चिंता, समस्या मागे टाकून एका शांततेची अनुभूती घेतो. महादेवाच्या साक्षीने जीवनाला नवी दिशा, नवीन सुरुवात मिळते, असा विश्वास इथे असंख्य लोकांच्या मनात आजही पाहायला मिळतो. ही भूमी अंबनगरी म्हणून ओळखली जाते, कारण ही भूमी केवळ धार्मिक नाही, ती सांस्कृतिक इतिहासाची दिव्य साक्ष आहे. मराठी भाषेचा आद्यग्रंथ विवेक सिंधू याची निर्मिती याच भूमीवर झाली. म्हणजे मराठी भाषेचा पहिला पाया इथल्या मातीनेच तयार केला. येथे दर्शनासाठी नागपूर, भंडारा, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, तर कोणी मुंबई, परभणी आणि नाशिक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे पोहोचतात. उद्देश एकच, तो म्हणजे महादेवाच्या पायाशी नतमस्तक होऊन जाणाऱ्या वर्षाला रामराम करत नववर्षाची सुरुवात करायची. दर्शनासोबतच आणखी एक जिवंत अनुभव, तो म्हणजे ग्रामीण भागातील पारंपरिक खाद्यसंस्कृती. रस्त्याच्या कडेला भाविकांची सेवा करणारी दुकानं, स्थानिक महिला हाताने गरमागरम राजगिरा लाडू तयार करताना दिसतात. इथे मिळतं उकडलेली बोरं, यामध्ये असतो मसाल्याचा रस्सा व गुळाचा पाक. तसेच बोरवडी, ताजे राजगिऱ्याचे लाडू, मुलांना आवडणारे फिंगर, कच्चा चिवडा, मुरमुऱ्याचे लाडू, गरमागरम चहा आणि ग्रामीण आत्मा जपणारी झुणका भाकर. या पदार्थात चव नाही, ही मातीतली ओळख आहे. महा महत्त्वाचा मुद्दा असा की या भाविकांच्या गर्दीतून स्थानिकांना आजवर हजारो रुपयांचा थेट रोजीरोटीचा आधार मिळतो. महिला, तरुण, दुकानदार, प्रत्येकाला व्यवसायाची संधी. अर्थात धर्म, अर्थव्यवस्था आणि गावाचा विकास हे तिन्ही धागे इथे एकत्र जोडलेले दिसतात. याच आभोरा तीर्थक्षेत्रातील महादेवाच्या साक्षीने आम्ही विदर्भ आवाज न्यूज चॅनलची स्थापना केली होती. तर आता विदर्भ आवाज एक वर्षाचा झालेला आहे किंवा होत आहे. या एका वर्षात तुम्ही मायबाप प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं आणि आमच्यावर विश्वास ठेवला. मी संपादक सतीश तुळसकर तुमचा आभारी आहे, तुमचा ऋणी आहे. विदर्भ आवाजच्या या व्यासपीठावरून सत्य, न्याय आणि लोकांच्या समस्यांसाठी मी सदैव तुमच्यासाठी काम करत राहीन. हेच वचन मी आज महादेवाचरणी पुन्हा देतो. हर हर महादेव.
आम्ही आलो म्हणजे नारळ घेऊन आहे.
आमचे घ्यायचे, आम्ही आलो त्याचे घ्यायचे कर्मचारी आमचे याने घ्या.
लवकर लवकर तिथे ते फेकून राहिले लोक पूजा तर. आजीबाईला जाऊ द्या त्या बोट.
सर्व्हिस जाऊन दे म्हणते.
येऊ द्या ना तिला.
चला, चपला.
चला.